नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय rokhthok. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना ज्या पद्धतीने आपल्या प्रचार दौऱ्यांचा रतीब घालावा लागत आहे, याचा अर्थ सगळ्यांनी लक्षात घेतला असेल की महाराष्ट्रातल्या मॅक्झिमम जागा ज्या आहेत लोकसभेच्या त्या अत्यंत धोक्यात आहेत. काल कराडच्या सभेत, कोल्हापूरच्या सभेत त्यांनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जणू आशीर्वादाशिवाय, दर्शनाशिवाय मी काही चांगलं काम सुरुवातच करत नाही या पद्धतीचे वक्तव्य केली. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत आणि लोक भावनेच्या भरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांच्या वक्तव्यासंदर्भात एखाद्या खोट्या माणसावर सुद्धा भरोसा करू शकतात हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये म्हणजे नरेंद्र मोदींची ही पद्धत राहिलेली आहे की ते ज्या प्रांतामध्ये जातात त्या प्रांतामध्ये तिथल्या अस्मितांचं, तिथल्या गौरवांचं, तिथल्या महापुरुषांचं नाव घेतात आणि मग पुढे जातात. महाराष्ट्रात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पुढे गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की महाराष्ट्रात एकही माणूस असा नाही, म्हणजे जात धर्म याच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी मानना महाराजांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. आजही <clears throat> Maratha किंवा मावळ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की प्रचंड वीरश्री संचारते. ही गोष्ट नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षांच्या अनेक नेत्यांना चांगली माहिती आहे. मुंबईमध्ये रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी जी आहे त्या प्रबोधिनीत लोकांना, भारतीय जनता पार्टीच्या स्व कार्यकर्त्यांना, संघाच्या स्वयंसेवकांना जेव्हा या पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात येतं तेव्हा त्या त्या प्रांतामध्ये त्या त्या प्रांतातल्या अस्मिता, त्यांचं नाव कसं घ्यावं, त्या अस्मिता कुरवाळाव्या कशा, त्या त्या प्रांतातले महापुरुष असतील, संत असतील, यांची नावं घ्यायची, यांना मी जणू नतमस्तक आहे अशा पद्धतीचे उल्लेख करून पुढे जायचे. म्हणजे त्या त्या संतांना, महापुरुषांना, तिथल्या अस्मितांना मानणारा जो मोठा वर्ग असतो तो मोठा वर्ग अत्यंत खुश होऊन जातो. अशाच पद्धतीच्या ह्या सगळ्या कलाबाज्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आत्मसात केलेल्या आहेत, त्यात ते अतिशय माहीर आहेत. आश्चर्य वाटते असं की कराडच्या सभेत ते काल बोलताना म्हणाले, म्हणजे मराठीत एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. म्हणजे आतापर्यंत भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अमित शहा आणि त्यांचे अनेक चेलेचपाटे, त्यांचे अनेक अनंत हेगडेपासून महत्त्वाचे मंत्री, सगळ्या मंत्र्यांनी म्हटलं आहे की चारसो पार कशासाठी आम्हाला पाहिजे, की ही भारतीय राज्यघटना आम्हाला मान्य नाही. आणि राज्यघटना मान्य नसण्याचा हे आतापासून नाही आहे. एकोणीसशे पंचवीस साली जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली तेव्हापासूनच या लोकांना भारताचं एकूणच धर्मनिरपेक्ष वातावरण, पंडित नेहरूंचं राजकारण हे अजिबात पसंत नव्हतं. अगदी भारताच्या ध्वजापासूनच यांचे प्रॉब्लेम होते. त्याच्यानंतर जेव्हा एकोणीसशे पन्नास साली भारतीय राज्यघटना या देशाला लागू झाली तेव्हा तर ते त्यांना अजिबातच आवडलं नाही. त्याच्यामुळे राम मंदिर, तीनशे सत्तर, समान नागरी कायदा हे तीन महत्त्वाचे मुद्दे, अजेंडा हा बाहेरून जरी असला तरी राज्यघटना बदलणं हा चौथा अजेंडा त्यांच्या आतमधला आहे. त्याच्यामुळे ज्या मोदींवर, ज्या भाजपवर संविधान बदलण्याचा आरोप विरोधक करतायत, आता त्यांनी त्या उलट्या बोंबा चालू केल्या. त्यांनी असं म्हटलं आहे की काँग्रेसवाल्यांनी आतापर्यंत संविधान बदलाची, संविधानाची मोडतोड केली आणि आता काँग्रेसवाले संविधान बदलाचं षडयंत्र रचतायत, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. आपल्यावर एखादा आरोप होतोय काय, तर तो आरोप आधीच विरोधकांवर करायचा, या पद्धतीचं हे स्ट्रॅटेजी आहे. हे सगळे भाजपचे संघाचे चाणक्य जे आहेत या पद्धतीचं सगळं राजकारण करत असतात. एखादा आरोप आपल्यावर होतोय किंवा तो झाला आहे हे लक्षात आल्याबरोबर तोच आरोप काहीतरी शब्दांची हेराफेर क करून, जगलरी करून, आकडेवारी काही मांडून अशा पद्धतीचा आपल्यावरचा आरोप समोरच्यावर फेकायचा. म्हणजे समोर जो भक्त परिवार बसलेला असतो तो भक्त परिवार या पद्धतीने विचार करतो आणि लोकांमध्ये तशा पद्धतीची अफवा पण पसरवण्याचा प्रयत्न करतो. तोच प्रयत्न त्यांनी काल महाराष्ट्रांच्या सभांमध्ये केला आहे. आता खरं म्हणजे मोदींनी गेल्या दहा वर्षात काय केलं आहे आणि काँग्रेस प्रणित शासन जे होतं, खरं म्हणजे ते साठ वर्ष सांगतायत. आता साठ वर्षात पाच वर्ष अटल बिहारींचं कार्यकाळ तो त्यात मोजत नाहीत, जनता पक्षाचा कार्यकाळ मोजत नाहीत, व्ही पी सिंगाचा कार्यकाळ मोजत नाहीत, मध्ये जनता दलाचे जे काही एक दोन देवेगौडांपासून जे प्रधानमंत्री झाले त्यांचा कार्यकाळ मोजत नाहीत. सत्तर वर्षाच्या कार्यकाळापैकी यांचे दहा वर्ष मोजले तर साठ वर्ष सरळ काँग्रेसवर थोपून देतात आणि साठ वर्षात काँग्रेसनं काय केलं नाही याचा पाढा वाचतात. सध्या जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर मोदी बोलायला तयार नाहीत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात ते येतात, ते आल्यानंतर आठ वर्षापूर्वी अरबी समुद्रामध्ये मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्याचा जो शुभारंभ मोदींच्या हस्ते झाला होता. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये येऊन, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात येऊन शिवाजी महाराजांचं गुणगान गाताना शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातल्या त्या प्रस्तावित आंतरराष्ट्रीय स्मारकाचा ब्र शब्दसुद्धा, त्याचा उल्लेखसुद्धा मोदी करत नाहीत. आणि दुर्दैवाची गोष्ट, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, त्यांच्या भक्तांना हे प्रधानमंत्रींना विचारावंसं वाटत नाही किंवा स्वतःच्या मनातसुद्धा तो प्रश्न येत नाही. एवढ्या पद्धतीने भक्त किंवा एक असे अनुयायी एवढ्या पद्धतीनं ब्रेनवॉश केले जाऊ शकतात, याचं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्रामध्ये लोकांचं मत आता मोठ्या प्रमाणावर या सरकारच्या विरोधात आहे, मोदींच्या विरोधात आहे. कदाचित या देशाच्या दुर्दैवाने तिसऱ्यांदा मोदी देशाच्या पंतप्रधान ब पदी बसतील, पण महाराष्ट्रात मात्र त्यांचा सपशेल पराभव होईल या पद्धतीची चुळबुळ त्यांना लागलेली आहे. सगळ्या यंत्रणा त्यांच्या हाती आहेत. आय बीचा सर्वे असतो, गुप्तचर विभागाचे सर्वे असतात, भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा सर्वे असतो, पुन्हा ते स्वतःच्या वेगळ्या यंत्रणेमार्फत सर्वे करून घेतात. या सगळ्या सर्वेंमध्ये त्यांना हे दिसतंय की शिंदे, अजित पवार यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी जे फोर्टी प्लसचं जो नारा लावतो आहे तो नारा अजिबात सक्सेस होताना दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये पायाखालची वाळू संपूर्णतः सरकलेली आहे. अशा पद्धतीचं वातावरण असताना महाराष्ट्रावर अधिक सभांचा भडीमार घेऊन कोट्यावधी रुपयांच्या सभा, मोदींच्या एका सभेला किमान जवळपास दहा ते बारा कोटी रुपये खर्च लावून काही माणसं भाड्याने आणून, शेवटी अमरावतीच्या सभेत नवनीत राणांनी ज्या तीनशे रुपये रोजानी, सातशे रुपये रोजांनी महिला आल्या, त्याचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, अशीच पद्धती सगळ्या ठिकाणी आहे. मोदींच्या सभेला स्वतःहून कार्यकर्ते वगळता दुसरा कोणी मॉब यायला तयार नाही. मग गरीब वस्त्यांमध्ये आणि महानगरांमध्ये प्रामुख्याने मोठ्या शहरामध्ये हे क्राऊड पुलिंगवाले जे लोक असतात, त्याचे कंत्राटदार असतात, सातशे रुपये रोज, हजार रुपये रोज खाऊन पिऊन अशा झोपडपट्टीतल्या महिलांना, काही गरीब वस्तीतल्या महिलांना, बचत गटांच्या महिलांना वेगवेगळे आमिष दाखवून, रोज दाखवून काम काम त्यांना देतो, पैसा त्यांना देतो असं सांगून मोदींच्या सभेला आणलं जातं आहे आणि एक वातावरण निर्माण केलं जाते. प्रामुख्यानं सभा चालू असताना एखाद्या विशिष्ट कोपऱ्यामध्ये एक चार पाचशे लोकांचा मॉब जाणीवपूर्वक क्रिएट केला जातो की मोदींनी एखादी घोषणा दिली किंवा मोदींनी एखादं वाक्य बोललं की मोदी मोदी अशा घोषणा देणारं ते प्लॅन केलं जातं आहे. हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. केवळ गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोदी मोदीच्या घोषणा, अगदी विदेशातही विदेशातले जे कार्यक्रम होतात त्याही ठिकाणी मोदी मोदी ह्या घोषणा, हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या डोक्यातून आलेलं नियोजन असते. ते नियोजन आता सर्वसामान्य लोकांना कळलेलं आहे. <coughs> भारतीय जो मतदार आहे, महाराष्ट्रातला प्रामुख्यानं मतदार आहे, जो या सगळ्या मोदींच्या दहा वर्षाच्या प्रतापानं पिडलेला आहे, अत्यंत त्रासात आहे, संत्रस्त झालेला आहे, संतप्त झालेला आहे. हा संतप्त झालेला मतदार यांनी हे सगळं षडयंत्र ओळखलेलं आहे की मोदी आपल्या प्रश्नांवर बोलत नाही, तर मोदी आपल्या एकूण जर एक तासाचं भाषण असेल तर त्याच्यापैकी जवळपास पन्नास मिनटं काँग्रेसला शिव्या देण्यात घालवतात, काही अर्धा तास काल्पनिक प्रश्नांवर घालवतात आणि मग एकामेकाची कुरघोडी करण्यात ते घालवतात. स्थानिक मुद्द्यांना हात घालून लोकांच्या भावना कशा चेतवता येतील असा प्रयत्न मोदी करताना दिसत आहेत, परंतु हा प्रयत्न त्यांचा सफल होत नाही. दोन टप्प्यातलं जे मतदान महाराष्ट्रामध्ये झालं त्या मतदानामध्ये सुद्धा आतापर्यंत त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्या हातात काही येताना दिसत नाही. विदर्भातल्या दहापैकी कदाचित दहाही जागा जाण्याची शक्यता अनेक सर्वेंनी निर्माण केलेली आहे. प्रत्यक्ष वस्तुस्थिती एकमेकांपासून जाणून घेतली तेव्हा असं लक्षात येते की विदर्भात हमखास पद्धतीनं अमुकच्या ठिकाणची जागा येते असं कोणीही सांगू शकत नाही. मराठवाड्यातल्या आठपैकी जवळपास सहा ते सात जागा त्यांच्या हातून जाताना दिसत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातलीच ती स्थिती आहे, कोकणातलीच ती स्थिती आहे. मुंबईत शेवटच्या टप्प्यात जे मतदान होईल तीच स्थिती सबंध महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांमध्ये आहे. कदाचित महाराष्ट्रात तीस प्लस जागा महाविकास आघाडीच्या आल्यास नवल वाटू नये अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. म्हणून मोदींच्या सभा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. मोदी चिनबिन झालेले आहेत, मोदी संत्रस्त झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत की एवढं सगळं वातावरण आपण निर्माण केलं आहे तरी अशी परिस्थिती का होते, म्हणून वारंवार त्यांच्या सभा लागत आहेत. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मित्रो, येणाऱ्या काळामध्ये निश्चित चार जूनला जेव्हा निकाल लागेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्रात त्यांच्या हाती काही लागलेलं नसेल, देशभरात दोनशे पारसुद्धा मोदी केलेले नसतील अशी एकूण परिस्थिती आहे. आपण परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा. तुमच्या मतदारसंघात, तुम्ही ज्या मतदारसंघात राहता त्या मतदारसंघात जर मतदान झालं नसेल, येणाऱ्या काळात असेल, तर कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळी मोदी आणि कंपनी देशाला लुटणारं हे सगळं सगळं व्यवस्थापन पुन्हा तिसऱ्यांदा सत्तेवर येऊ नये याचा प्राणपणानं तुम्ही प्रयत्न करा आणि लगे राहा. आपल्याला संविधान वाचवायचं आहे. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर rokhthok हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. आजच्या पुरतं एवढंच. नमस्कार.